J B S hashtag निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, आज आपण आज वेगळ्या प्रकारचं गळा डिझाईन बघणार आहोत. तर त्याचं मेजरमेंट हे पहा. वरचा गळा जो आहे तो साडेतीन इंच उंची आहे. तर मी आज तुम्हाला मेजरमेंट दाखवलेलं आहे, तर ते बघा. तर एक फुलाच्या पाकळी टाईप अशी ही डिझाईन येईल. ही कॉटनची साडी आहे, त्याचं काठ एवढं व्यवस्थित नसल्यामुळं मी सिंपल असं एक गळा डिझाईन करते काठ न लावता. तर हे कट करून घेऊयात. व्हिडिओ पूर्णतः बघा, मध्येच स्किप करू नका, म्हणजे गळा कसा शिवायचा हे तुम्हाला व्यवस्थित कळणार नाही. तर हा भाग जो आहे तो कट करून घेऊया. एक चार फुलाच्या पाकळ्या अशा टाईपचा हा गळा येईल. तर बघा हे अशा प्रकारे तो मध्ये जो गॅप आहे तिथे आपण तीन बंद लावून घेणार आहोत. तर हा अस्तरला मी कॅनव्हास जो आहे तो प्रेस करून चिटकवून घेतलेला आहे. तर आपण आता गळा शिवायला घेऊ आणि हा कमरेकडचा भाग आहे इथेही शिलाई करून घेऊ. गळ्याकडच्या भागाला शिलाई करून आपण हा भाग सरळ करून घेऊयात. जे नवीन माझा व्हिडिओ बघत आहेत ते माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीनं माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे सर्व व्हिडिओ पाहत राहा. तर हा आपण आता गळा स्टिच करून घेऊया. तसंच कमरेकडच्या साईडला आपण टीप मारून घेऊन जो गळ्याकडचा भागचा कापड आहे तो कट करून आपण हे ब्लाऊज सरळ करून घेऊयात. तर बघा हा भाग कट करून घेऊयात. हा भाग कट केल्यानंतर जो गळ्याचा आतला स्टिच केलेला भाग राहतो तिथे आपण कट्स मारून घेणार आहे, त्यामुळे आपल्याला फोल्डिंगसाठी प्रॉब्लेम होणार नाही, गळा व्यवस्थित फोल्ड होत केला जाईल. तर हे बघा पूर्ण आपण कट्स मारून घेऊयात. पिन्स काढून आता हे ब्लाऊज सरळ करून घेऊयात. तर बघा जी आपली ब्लाऊजची बाजू आहे ती वरच्या साईडची ती आता हे बघा अशा प्रकारे पूर्ण शिवून झालेलं आहे. आता आपण या साईडला गळ्याच्या आणि कमरेच्या साईडला वरती दाब टीप मारून घेऊया, त्या त्यामुळे ब्लाऊजला एक व्यवस्थित फिनिशिंग येईल दाब टीप मारल्यामुळे. तर हे बघा आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर हा पाठीमागचा गळा आहे. आपण मी या या ठिकाणी कॅनव्हास यूज केलेला आहे. तर का ह्याचे कोपरे आहेत कॉर्नर व्यवस्थित येण्यासाठी म्हणून मी इथं कॅनव्हास यूज केलेला आहे. आणि ह्या गळ्याचा भाग जो आहे मी डायरेक्टली कॅनव्हास लावणार नाही आहे. जे बिगनर्स आहेत त्यांना सोप्या पद्धतीनं गळा शिवता यावा यासाठी मी हे आधी नॉर्मली मोठ्या टिपां टीप ठेवून स्टिच करून घेणार आहे. त्यानंतर मी कॅनव्हासचा कॅनव्हास लावून परत एकदा त्यावरती टीप मारून घेणार आहे. तर पिनअप केलेला आहे. तर गळ्याच्या चारही बाजूने आता मी टीप मारून घेते आणि त्यानंतर जो आतला कापडाचा भाग आहे गळ्याचा तो कट करून घेणार आहे. तर बघा आपण आता हे टीप मारून घेऊयात. हा कॅनव्हास जो आहे तो अस्तरला मी प्रेस करून चिटकवून घेतलेला आहे. एक साईडला चिकट असलेलं कॅनव्हास आहे हे. तर बघा हा गळा मी पूर्णतः शिवून घेते. जिथे जिथे कॉर्नर येईल त्या ठिकाणी आपल्याला सुई टेकून गळा फिरून घ्यायचा आहे आणि सावकाश व्यवस्थित पद्धतीने शिवून घ्या. तर हे बघा आपलं टीप मारून झालेलं आहे. तर हा आतला कापड आहे तो कट करून घेऊयात आपण. सावकाश व्यवस्थितरित्या कट करून घेऊन त्या ठिकाणी आपण कट्स मारणार आहोत स्टिच केलेल्या ठिकाणी. तर हे बघा असं आपला गळा झालेला आहे. तर आता जो कॅनव्हासचा भाग आहे आपण अस्तरला चिटकवून घेतलेला तो आता याला लावून घेऊयात. आता या ठिकाणी लक्ष द्या, जो आपला कॅनव्हासचा भाग येणार आहे तो खालच्या साईडला जाणार आहे आणि अस्तरचा भाग जो आहे तो वरती ब्लाऊजच्या साईडला येईल असा. तर बघा हे लक्ष द्या अशा प्रकारे, जेणेकरून आपण जेव्हा गळा स्टिच करून कॅनव्हासचा भाग आतल्या साईडला घेऊ अस्तरच्या तर तो व्यवस्थित दिसेल, म्हणजे तो चुकला जाणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी बाजूला टीप मारून घेते आणि हलू नये यासाठी पिनअप करून घ्यायला विसरू नका. मी हे पिनअप करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपण व्यवस्थित ब्लाऊज मूव्ह करू शकतो शिवताना. हे लक्षात घ्या, कधीही गळा शिवत असताना पिनअप करून घ्या. तर आपलं हे शिवून झालेलं आहे. तर आपण इथे आता कट्स मारून गळा कट करून कट्स मारून घेऊयात. सर्व ठिकाणी व्यवस्थितरित्या कट मारा. तर हे बघा, हां इथे हे लक्ष द्या, अशा प्रकारे जो कॅनव्हासचा भाग आहे तो आतल्या साईडला जाईल आणि अस्तरचा भाग वरच्या साईडला येईल. तर व्यवस्थितरित्या कोपरे सगळे बाहेर काढून हे कॅनव्हास आपण आतल्या साईडला फोल्ड करून घेणार आहे. आणि हा जो भाग आहे तो आपण हात शिलाईने शिवून घेणार आहोत. नंतर कॅनव्हासचा जो आहे त्याला आपण हात शिलाई करून घेणार आहे. तर या आतल्या साईडला गळ्याच्या ब्लाऊजच्याच कापडाचे मी तीन बंद तयार करून घेणार आहे. तर बंद कसे तयार करायचे त्याचंही एक मी शॉर्ट्स अपलोड करेन, ज्यात तुम्ही जेणेकरून तुम्हाला बंद कसं करायचं आहे हे व्यवस्थितरित्या कळेल. तर आहे बघा अशा प्रकारे बंद झाल्यानंतर हा गळा तयार झालेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन आहेत माझे व्हिडिओ पाहत आहेत लाईक करा, कमेंट्स करा. तसंच जे पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ झाले तर नोटिफिकेशन मिळत जाईल. तर असेच माझ्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद द्या आणि आवर्जून न विसरता जे नवीन आहेत बघणारे ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच माझे सर्व व्हिडिओ पाहत राहा. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.